नमस्कार मित्रांनो, आज अयोध्या नगरी सजली होती. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर मंदिराचं काम सुरूच होतं. आज ते पूर्ण झालं, खऱ्या अर्थाने पूर्ण झालं, कारण गर्भगृहाच्या शिखरावरती आज धर्मध्वज त्याचं आरोहण झालं आणि एका प्रकारे भारताचा उज्ज्वल भविष्यकाल वास्तवात येत असल्याची नांदी या घटनेतनं झाली. अनेकांना या घटनेचा येणाऱ्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकांशी, बंगालच्या निवडणुकांशी संबंध जोडायची, काही जणांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीशी संबंध जोडायची घाई झाली असेल, पण अशा घटनांकडे राजकीय चष्म्यातनं न बघणं कधीही उत्तम होतं. जो संकल्प भारतातल्या लोकांनी सुमारे 500-550 वर्षापूर्वी ज्या दिवशी बाबरांनी अयोध्येतील राम मंदिराचा विध्वंस केला, बाबरांनी केला का बाबराच्या आदेशावरून मीर बाकीने केला या चर्चेत मी जात नाही, पण प्रभू श्रीरामांच्या जन्माच्या ठिकाणी उभ्या असलेल्या मंदिराचा विध्वंस करण्यात आला तेव्हापासनं संपूर्ण भरतखंडामध्ये लोकांच्या मनात ही इच्छा होती की अयोध्येत श्रीराम जन्मभूमीच्या ठिकाणी भव्य राम मंदिराची निर्मिती व्हावी आणि यासाठी शेकडो वर्षांचा संघर्ष झाला. या संघर्षाला 6 डिसेंबर 1992ला एक महत्त्वाचा टप्पा त्यांनी गाठला आणि त्यानंतर हे प्रकरण भारताच्या संविधानानुसार स्थापित झालेल्या न्यायव्यवस्थेकडे गेला. न्यायव्यवस्थेतही सर्वोच्च न्यायालयाने या संपूर्ण ठिकाणी मंदिर बांधण्याचा, श्रीराम मंदिर बांधण्याचा निर्णय दिला. तो निर्णय मोदी सरकारने एक विश्वस्त या नात्याने, कारण भारतीय ही भूमी प्रभू श्रीरामांची आहे आणि तिच्या जागी मंदिर हा ऐतिहासिक न्याय आणि ते बांधण्याचं काम मोदी सरकारने केलं. आज ते खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. अयोध्येतल्या भव्य श्रीराम मंदिरावर फडकणारा ध्वज धर्माचा ध्वज आहे, तो प्रभू श्रीरामांचा ध्वज आहे, तो अयोध्येचा ध्वज आहे. भगव्या रंगाचा हा ध्वज, त्याच्यावर ओम आहेच, पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये सूर्य आहे. सूर्य हा रघुवंशी रामाचं, सूर्यवंशी रामाचं प्रतीक आहे आणि त्याच्यावर कोविदार वृक्षही आहे. हा वृक्ष सदा फलित राहणार आहे, सदा फळाफुलांनी बहरलेला वृक्ष आणि स्वतः उन्हामध्ये उभा राहून लोकांना सावली देणारा हा वृक्ष एका प्रकारे पूर्वीच्या अयोध्या नगरीचा हा वृक्ष प्रतीक आहे. आणि या भगव्या ध्वजावर 20 फूट बाय 10 फूट मोठ्या भगव्या ध्वजावर ही सगळी चिन्ह आहेत आणि एका प्रकारे प्रभू श्रीरामांना अपेक्षित असलेलं रामराज्य पुन्हा एकदा अवतरण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, ही आठवणही हा ध्वज करून देतो. काय योगायोग आहे पहा, आज 25 नोव्हेंबर आणि उद्या 26 नोव्हेंबर आहे. उद्याचा दिवस हा महत्वाचा आहे कारण 26/11 साठी तर आपल्याला तो स्मरणात राहतोच, पण या दिवशी एका प्रकारे भारतीय राज्यघटना लिहून पूर्ण झाली आणि ती 26 जानेवारी 1950 ला स्वीकारली गेली, 26 नोव्हेंबर 1949 साठी. आणि ही चर्चा सातत्याने सुरू असते की ब्रिटिशांमुळे भारत हा एकसंध देश झाला, नाहीतर भारतामध्ये वेगवेगळी राज्य होती आणि ही वेगवेगळी राज्यच एका प्रकारे वेगवेगळी प्रजासत्ताक म्हणजे वेगवेगळी रिपब्लिक होती आणि ब्रिटिशांनी या खंडप्राय देशाला एक देश बनवला. अजूनही एकीकडे राज ठाकरे आणि दुसरीकडे राहुल गांधी यांच्या डोक्यात भारताचं युरोपीय युनियन सारखं म्हणजे स्वतःची सत्ता तिथे राहावी म्हणून युरोपीय युनियन सारखी काहीतरी रचना असावी अशी यांची विचारसरणी चालू असते. पण भारत हा देश होता, आहे आणि राहणार आहे. जगाच्या दृष्टीने हा भारत होता आणि भारतीयांच्या दृष्टीनेही हा भारत होता, ज्याच्यामध्ये अनेक राज्य असली तरी देखील हा भारत होता. जरी याच्यावर अनेक शतक परकीयांची सत्ता असली तरी हा भारत होता. आणि त्यामुळे या भारताच्या अस्मितेचं, या भारताच्या मानबिंदूचं स्मरण करणं आपलं कर्तव्य ठरतं. या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आजचं भाषण अतिशय महत्त्वाचं होतं. गेली काही कार्यक्रमात ते सातत्याने, म्हणजे याच्या आधी इंडियन एक्सप्रेसच्याही कार्यक्रमात त्यांनी हा मुद्दा मांडला होता. या लॉर्ड मेकॉलेच्या नादाला लागून त्यांनी ज्या भावनेनी देशामध्ये कायम गुलामगिरीची भावना निर्माण व्हावी, कायम आपल्याला एक न्यूनगंड मनात निर्माण व्हावा आणि या न्यूनगंडातच आपण जगावं, यासाठी त्यांनी जी शिक्षण व्यवस्था उभारली त्यात त्याला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं. देशाच्या स्वातंत्र्यानंतरही या झालेल्या चुकांची दुरुस्ती करायच्या ऐवजी आपण सर्व धर्म समभाव दाखवून देण्यासाठी किंवा पाकिस्तानची निर्मिती हे आपल्या नेत्यांचं अपयश आहे हे लोकांना कळू नये म्हणून की पाकिस्तान ही एक ॲबेरेशन आहे आणि जो खंडित भारत आहे तोच खरा हिंदू मुस्लिम ऐक्याचा सर्वसमावेशक भारत आहे हे दाखवून देण्यासाठी आपण 4 मुस्लिम शिक्षण मंत्री नेमले. कोणाच्या धर्माचं काही देणं घेणं नाहीये, परंतु या एक त्यातला अपवाद वगळता बाकी शिक्षण मंत्र्यांनी भारताचा इतिहास हा मुघलांशी जोडण्याचा, आक्रमकांशी जोडण्याचा पद्धतशीरपणे प्रयत्न केला. तोच प्रयत्न मुस्लिम नसलेल्या कम्युनिस्टांनीही केला. एका प्रकारे मॅकॉलेची नीती चालू राहिली. देशाचा इतिहास देशाला एकत्र करण्याच्या ऐवजी देशाला विघटित करण्यासाठी वापरला गेला आणि त्यातनंच मग रामायणाचा उपहास करणं, मग एकच रामायण कशावरून, मग वाल्मिकीचंच रामायण कशावरून, मग तुलसीदासांचंच रामायण कशावरून, अशा प्रकारचे वाह्यात प्रश्न देखील उपस्थित केले गेले. अनेक अडचणी समोर आल्या. रामलल्लांना देशाच्या स्वातंत्र्यानंतरही जवळपास 7 दशकं ऊन पावसामध्ये तिष्ठत उभं राहावं लागलं. त्यांच्या डोक्यावर धड छप्परही नव्हतं. पण आज या सगळ्या गोष्टीची सांगता होत आहे. अयोध्येतलं श्रीराम मंदिर हे केवळ एक आस्थेचं ठिकाण नाहीये, तर ते अयोध्येला आपली जुनी प्रतिष्ठा मिळवून देणारंही एक महत्त्वाचं केंद्र आहे. या भव्य श्रीराम मंदिरासाठी देशातल्या आणि विदेशातल्याही भारतीयांनी आणि इतरांनी ज्या देणग्या दिलेल्या आहेत त्या देणग्यांचा आकडा उत्तर प्रदेशमध्ये गेल्या 10 वर्षात झालेल्या थेट परकीय गुंतवणुकीपेक्षाही जास्त आहे. म्हणजे देशातल्या लोकांनी ठरवलं तर एखाद्या गोष्टीला ते कुठे नेऊ शकतात याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. 45 कोटी लोकांनी या राम मंदिराला आत्तापर्यंत भेट दिलेली आहे. 45 कोटी लोकांचा पर्यटनाचा स्थानिक अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम, तिथे तयार होणाऱ्या नोकऱ्या, तिथे येणारी सुबत्ता, तिथे होणाऱ्या सुखसोयी, या सगळ्याचा विचार करता अयोध्येतल्या भव्य श्रीराम मंदिराने एका प्रकारे उत्तर प्रदेशच्या, अयोध्येच्या खास करून पण उत्तर प्रदेशच्याही अर्थकारणाला एक नवीन दिशा दिलेली आहे आणि दुसरीकडे देशाच्या स्वाभिमानावर मानबिंदू एक तयार केलेला आहे. आणि म्हणून या घटनेचं विशेष महत्त्व आहे. राम मंदिराचा केवळ राजकारणासाठी वापर न करता संकल्पापासनं सिद्धीपर्यंत नेण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. आणि आज जसं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं, गेल्या 11 वर्षात ज्या गोष्टी मोदी सरकारने केलेल्या आहेत त्याच्यामध्ये राजकारण आणायचा माझा अजिबात इरादा नाही, इच्छा नाही आहे. पण ज्या साध्या साध्या गोष्टी होत्या, घराघरात नळाचं पाणी देणं, घराघरात वीज पोचवणं, घराघरात स्वयंपाकाचा गॅस पोचवणं, 80 कोटी लोकांना 2 वेळचं जेवण मिळेल आणि किमान जी टोकाची गरिबी जिथे लोकांना जेवायला मिळत नव्हतं ती गरिबी देखील दूर होईल, अशा प्रकारचे गोष्टी करणं हे एका प्रकारे रामराज्याचंच संकल्पातनं सिद्धीस नेण्याचा प्रकार होता. अजून खूप मोठी मजल मारायची, अजून खूप मोठ्या त्रुटी ज्याला रामराज्य आपण म्हणू शकू त्याच्यापासून अजूनही आपण खूप लांब आहोत. आणि कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कारकिर्दीत आणि त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांच्याही कारकिर्दीत आपण तिथपर्यंत पोहोचणार नाही. 2047 पर्यंत आपण त्यातला एक मैलाचा टप्पा पार करून पाश्चिमात्य देशांच्या दृष्टीने, जगाच्या दृष्टीने ज्याला विकसित देश म्हणतात तिथपर्यंत आपण पोचू हा आशावाद आहे. पण तरी देखील हा प्रयत्न पुढे सुरू राहील. रामराज्याचं वैशिष्ट्य म्हणजे तिथे राज्यातल्या एका धोब्यालाही प्रभू श्रीरामांना प्रश्न विचारण्याची मुभा होती, सीता मातेच्या चारित्र्याबद्दल प्रश्न उपस्थित करण्याची मुभा होती. आणि केवळ हा प्रभू श्रीरामांचा किंवा रामराज्याचा विषय नाहीये. भारतीय संस्कृतीत जर तुम्ही बघितलं तर नालंदा असेल किंवा कर्नाटकातले बसवरस किंवा बसवण्णा असतील, या सगळ्यांच्या काळात एका प्रकारे समाज हा एक मुक्त चर्चेचं व्यासपीठ होता, बंडखोर संकल्पना मांडायचं व्यासपीठ होता. आणि हे होतं कारण कुठेतरी देशातल्या लोकांच्या मनात सहिष्णुता होती आणि ही सहिष्णुता, हा उदार भाव हा हजारो वर्षांपासून चालू आलेला आहे. आणि म्हणून जेव्हा असे प्रयत्न पुन्हा एकदा होतील की भारतीय राज्यघटना ही जगातल्या 4 महत्त्वाच्या राज्यघटनांचं मिश्रण आहे, अमेरिकेच्या राज्यघटनेतनं हे उचललेलं आहे, ब्रिटिशांच्या राज्यघटनेतनं ते उचललेलं आहे, ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेतनं फलानं उचललेलं आहे, कॅनडाच्या राज्यघटनेतनं तमुक उचललेलं आहे, आणि म्हणून आमची राज्यघटना श्रेष्ठ आहे कारण 4 देशामध्ये मग तुमच्यात आणि जोगसत्ताच्या संपादकात फरक काय राहिला? आजचा अग्रलेख इकडनं उचललेला आहे, हे तिकडनं उचललेलं आहे, उचलेगिरी करायची. भारताची राज्यघटना ही उचलेगिरीवर आधारित नाहीये. भारताची राज्यघटना घटनाकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतरांनी सगळ्यांनी या देशाचा आत्मा ओळखून रचली आहे. आणि म्हणून राज्यघटनेची जी मूळ प्रत आहे ती बघितली तर लक्षात येईल की घटनाकर्त्यांचा या देशाच्या संस्कृतीवर, इतिहासावर किती दृढ विश्वास होता. पण या गोष्टी प्रत्यक्षात आणायला देशाचा स्वाभिमान जागृत झाला पाहिजे आणि तो आजच्या घटनेने जागा होतोय हे पुन्हा स्पष्ट झालंय. पुन्हा सांगतो, अजून खूप मोठी मजल मारायची आहे, अजून खूप मोठा प्रवास करायचा आहे. पण आपल्याला कुठे जायचंय, आपण कुठे होतो, कुठे आहोत आणि आपल्याला कुठे जायचंय हे आता भारतीयांच्या मनात अधिकाधिक सुस्पष्ट होत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.